वाचता येते ना तुम्हाला? भागिले किती आहे?
तीन.
आपल्याला तीनचा पाढा पाठ पाहिजे. सगळ्यांना पाठ आहे तीनचा पाढा?
हो.
तीनचा पाढा 9 किंवा 9 पेक्षा लहान येईपर्यंत म्हणायचं. तीन एक तीन, तीन दोन सहा,
तीन तीन त्रिक नऊ.
तीन त्रिक नऊ.
नऊ.
म्हणजे कितीपर्यंत पाढा म्हणलो आपण?
तीन.
तीन पर्यंत. मग तीन कुठे लिहायचे?
नऊ.
वर. आणि तीन त्रिक आणि वजाबाकी करायची.
नऊ. नऊ.
नऊ मधून नऊ गेले आणि वरून काय घ्यायचं आता?
0. आठ.
कळतं एवढं?
हो.
आता तीनचा पाढा 8 किंवा 8 पेक्षा लहान पाहिजे. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ मोठं होतंय. म्हणजे तीन दोन्ही सहा.
सहा.
कुठपर्यंत पाढा म्हणावा लागेल? दोन पर्यंत.
तीन सात.
तीन दोन्ही आठ मधून सहा गेले दोन.
दोन.
आणि वरून काय घ्यायचं?
नऊ. नऊ.
आता तीनचा पाढा 29 येईपर्यंत म्हणा किंवा त्याच्यापेक्षा लहान.
किती?
तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन पाच 15, तीन सहा 18, तीन सत्ते 21, तीन आठ 24, तीन नव्वे 27, तीन दहा 21 मोठं होतंय, पण तीन नव्वे नव्वे म्हणजे इथे किती लिहू?
27.
नऊ. आणि इथे किती? नऊ मधून दोन गेले, नऊ मधून सात गेले दोन, दोनातून दोन गेले. आता पहा, याला बाकी म्हणावं. काय म्हणा याला?
बाकी.
याला काय म्हणावं? भागाकार.
भागाकार.
काय आहे ते?
भागाकार.
याला काय म्हणावं? भाज्य.
भाज्य.
आणि याला, या तीनला काय म्हणायचं? भाजक. काय म्हणायचं?